रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या महाराष्ट्रातील युवा शेतकऱ्यांना आपला मानाचा रामकृष्ण हरी. मी आहे जय हरी निंबाळकर, निवृत्ती सदाफळ ब्लॉग्स या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला आले पिकाबद्दल काही सांगणार आहे. म्हणजे प्रथमतः आता आपलं आले पीक आता एवढं झालेलं आहे समजा, पण आपण याची जी सीड ट्रीटमेंट करणार होतो त्या त्याचा तो व्हिडिओ टाकायचा होता, पण त्यावेळेस लागवडीची गडबड असल्यामुळे आम्हाला तो व्हिडिओ काही टाकता आला नाही. आता सर्व शेतकरी हुशारच आहेत. अद्रक लागवड, अद्रक पीक हे हे सगळे नवीन शेतकरीच करतात. नवीन म्हणजे कसं की तरुण शेतकरी, त्यांना या संदर्भात ऑलरेडी माहिती आहे. पण काय होतं, ज्यावेळेस आपण कृषी दु दुकानामध्ये जातो त्यावेळेस तिथले जे लोक आहेत ते त्यांच्या मार्जिननुसार आपल्याला औषध देतात. पण आपण आपल्याला ज्या औषधांचा अनुभव आलेला आहे त्याच औषधांची आपण निवड करायची आहे. मग जर सीड ट्रीटमेंटसाठी तुम्ही जर आपण रेग्युलर पीसीटी चारशे दहा हे जीएसपीचं वापरत असतो, तर ते सीड ट्रीटमेंटसाठी तुम्ही नसन घेतलेलं नसेल तर आपण त्याला ड्रिपद्वारे त्याची ड्रेंचिंग करू शकतो. काय होतं <clears throat> की आपण अशी मधी नळी टाकतो, काही वेळेस एक साईडला राहते, दुसऱ्या साईडला पाणी जात नाही. मग त्या साईडला गरम उन्हाचा चटका बसून हे असे तुकडे हे पिचक पिचकतात, असे तुकडे होतात आणि हे असे झाल्यानंतर यांची उगवण क्षमता संपून जाते. त्याच्यामुळं आपल्याला याला बुरशीनाशक सोडण्याची आवश्यकता असते. आता पीसीटी चारशे दहा हे असं औषध आहे, याच्यामध्ये दोन तीन कंटेन आहेत. तर ह्या याच्यामध्ये आपण बावस्कर टेक्नॉलॉजी, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर हे टाकलेलं आहे. आम्ही याचे लागवडीच्या अगोदरच याचे सीड ट्रीटमेंटच्या टायमाला हे दोन्ही औषध एकत्र करून टाकले होते. तर पीसीटी चारशे दहा मध्ये पॅराक्लोस्टोरोबिन साडेतीन टक्के, थायरम पंधरा टक्के आणि क्लोथायनिडिन साडेबावीस टक्के आहे. तर हे हे आपलं तिन्ही काम करतं, म्हणजे बुरशीनाशक पण आहे, कीटकनाशक पण आहे आणि याच्यामुळे पांढरी मुळीची आणि मुळांची संख्यांची वाढ होती चांगली आणि उगवण क्षमता वाढते. तर मित्रांनो, पीसीटी चारशे दहा ह्याचे जर हे जर तुमच्याकडे नसेल भेटत जीएसपीचं, तर तुम्ही क्रिस्टलचं ब्ल्यू कॉपर हे पण सोडू शकता. एकरी आपण ते एक किलो सोडू शकतोय. आणि त्याच्यानंतर ते ते जर नाही नसेल अवेलेबल तुमच्याकडे तर मॅट्रिक्स म्हणजे मेटॅलॅक्झिल येतं पस्तीस टक्के मधलं, ते मॅट्रिक्स या नावानं जे येतं तेच आपल्याला घ्यायचं आहे. त्याचे रिझल्ट अद्रकसाठी चांगले आहेत. आणि त्याची ड्रिंचिंग झाल्यानंतर सोबत आपल्याला त्याला सोबत ह्युमिक ऍसिड घ्यायचं आहे. ह्युमिक ऍसिड एकरी एक किलोचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेल फॉर्म मध्ये त्याचा रिझल्ट चांगला असतो. आपण जेल फॉर्म मधले बी घेऊ शकतोय, जसं की रिअल ट्रिक, स्वरूपचं ह्युमिजेल असे हे हे घेतल्याचा याचा रिझल्ट चांगला येतो आपल्याला. आणि स्वरूपचं ह्युमिजेल ही घेऊ शकतोय. त्याच्यानंतर आपल्याला लगेच आपल्याला त्याला नत्र द्यायचं आहे. नत्र म्हणजे आपल्याला एकोणीस एकोणीस मग आपल्या तर ज्या कंपनीचं भेटेल तर ते आपल्याला घ्यायचं आहे. जसं की आपल्याला महाफीडचा महाफीड, वनिता ॲग्रो, नागार्जुना किंवा कॉम्पो वगैरे भरपूर कंपन्या आहेत मार्केटमध्ये अवेलेबल. आपण कोणतंही घेऊ शकतोय एकोणावीस एकोणावीस. त्याला सोबत आपण समजा दोन किलो जर एकोणावीस एकोणावीस घेतलं तर एक किलो युरिया आपल्याला याचे फक्त तीन डोस करायचे. एकरी जास्तीत जास्त सहा किलोच आपल्याला सोडायचे, जास्त आपल्याला वापरायचं नाही, कारण की जास्त केमिकल खतांमुळे सुरुवातीच्याच जास्त वापर केल्यामुळे अद्रकला सड येण्याची शक्यता दाट असते. आणि अद्रकला आपण जर शेणखत जास्त प्रमाणात वापरला असेल तर आपण सगळ्यात महत्त्वाचं कार्य करायचं ते आहे जैविक औषधांवर. म्हणजे आपण जे बुरशीनाशक सोडणार आहे त्याच्याऐवजी तुम्ही जर शेणखताचा जास्त वापर केलेला असेल तर तुम्ही ट्रायको सोडू शकता. ट्राय ट्रायको सुडोमोनो हे सगळ्यात जास्त जास्त काम करतं. आणि हे कसं समजा म्हणजे हा आयुर्वेदिक उपचार केल्यासारखं आहे. याचा सुरुवातीपासून वापर केला तर याचा जो रिझल्ट असतो तो दीर्घकाळापर्यंत टिकून असतो. त्याच्यामुळे आपण ते जरी चॉईस केलं तरी बेस्ट आहे. आणि हे तर रेग्युलर मध्ये आपल्याला माहितीच आहे, कारण की अद्रक म्हणजे एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे, त्याबद्दल जे जाणकार असतात तेच हे पीक करतात आणि शक्यतो नवीन शेतकरी करतात. नवीन म्हणजे कसे शिकलेले किंवा यातले जाणकार शेतकरी. तर मित्रांनो असं आहे आपल्या पहिले पहिले आणि दुसऱ्या ड्रिंचिंगचा शेड्यूल. तुम्ही हा शेड्यूल फॉलो करा आणि पुढचे व्हिडिओ आम्ही टाकत राहू. तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी.